नवरदेव आणि नवरीसाठी छत्रपती शिवाजी महाराज विशेष उखाणे. महाराष्ट्रातील खिंड जी हिंदू भूमीचे द्वार, महाराष्ट्रातील खिंड जी हिंदू भूमीचे द्वार, टिंबटिंब रावाचे नाव घेते आम्ही शिवरायांचे घरदार. रावांचे नाव घेते आम्ही शिवरायांचे घरदार. चंद्रभाग तीरी बसलाय माझा विठोबा सावळा, चंद्रभाग तीरी बसलाय माझा विठोबा सावळा, टिंबटिंबचं नाव घेतो मी शिवरायांचा मर्द मराठा मावळा. टिंबटिंबचं नाव घेतो मी शिवरायांचा मर्द मराठा मावळा. मराठा आमची जात, मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. टिंबटिंबचं नाव घेतो मी आहे शिवरायांचा भक्त. टिंबटिंबचं नाव घेतो मी आहे शिवरायांचा भक्त. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. टिंबटिंबचं नाव घेतो, सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.